नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. बघा भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये परत एक अपडेट आलेला आहे, तो म्हणजे 20.6. ह्या अपडेटमध्ये खूप सारे असे बदल झालेले आहेत. त्याआधी आपण प्ले स्टोअरवर जाऊन पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन अपडेट करून घ्या. आता आपण त्याच्यानंतर खाली आपण अपडेट केल्यानंतर पाहू शकता की 20.6 हा अपडेट आलेला आहे. आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन अपडेट केल्यानंतर त्याच्यामध्ये देखील आपल्याला ज्यावेळेस आपण अधिकचं चिन्ह करतो त्याच्यावर नंतर खाली जर आपण पाहिलं तर तिथं आपल्याला अपडेट हा आलेला दिसतो. तर बघा, त्याच्यामध्ये अपडेटमध्ये काय काय आलेलं आहे हे मी व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर सांगणार. व्हिडिओ खूप मोठा होणार, परंतु त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागणार, जेणेकरून तुम्हाला अपडेटमध्ये काय काय आलेलं आहे अगदी मी व्यवस्थित तुम्हाला सांगणार. तर बघा, सहा प्रकारचे बदल हे आहे तिथं बघून घ्या, 1, 2, 3, 4, 5 आणि 6. तर त्याच्यातील जो पहिला बदल आहे तो आधी आपण बघूया. बघा, AWW stock म्हणजे अंगणवाडी केंद्रामध्ये जो स्टॉक आहे, जो आपण THR वाटप करतो किंवा गरम ताजा आहार देतो, त्याचा स्टॉक रजिस्टर हे आता आलेला आहे. त्याच्यासाठी आता आपल्याला बघून घ्यावं लागणार आहे की आधी समजून घ्या आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला एक एक रजिस्टर हे एक एक जे अपडेट आलेले ते सांगणार आहे. त्याच्यानंतर रिवॅम्प AWC migration. बघा, मायग्रेशन म्हणजे ह्या अंगणवाडीतून त्या अंगणवाडी केंद्रामध्ये स्थलांतर, याच्यामध्ये बदल झालेला आहे 2 नंबरचा. त्याच्यानंतर 3 नंबरचं जे आहे ते म्हणजे revamp a feature of migration from PW to LMP, म्हणजे गरोदर मातेतून स्तनदा मातेमध्ये स्थलांतर, याचा देखील बदल झालेला आहे. त्याच्यानंतर new screen to capture additional details during delivery, म्हणजे डिलेवरीच्या दरम्यानचं जे डिलेवरी म्हणजे गरोदरचे स्तनदा करत असतानाचं जे तो एक बदल झालेला आहे, तो मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार, फक्त आपण समजून घ्या. त्याच्यानंतर 5 नंबरचा आहे Aadhaar number is masked on verify Aadhaar. जे आधार व्हेरीफाय झालेले आहे तर त्यांचं आता हाईड करण्यात आलेले आहेत, फक्त शेवटचा नंबर आपल्याला दिसणार आहे. आणि त्याच्यानंतर शेवटचा बदल आहे तो म्हणजे मायनर बग फिक्सेस. तर आपण आता सगळ्यात पहिले 1 नंबरचा जो बदल आहे तो म्हणजे AWW will be able to plan their stock register आता आपण बघूया. त्याच्यासाठी आता आपल्याला बाहेर जावं लागणार आहे. तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जाणार. माझं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन हे अपडेट झालेलं आहे. तर आपण आता तुम्ही केलेलं नसेल तर करा आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला हे बदल दिसणार आहे. त्याच्यासाठी आता मी ओपनवर जरी तुम्ही अपडेट केल्यानंतर इथून ओपनमधून जरी केलं तरी चालणार आहे किंवा प्ले स्टोअरमध्ये पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला मध्ये बी डायरेक्ट क्लिक केलं तरी चालणार आहे. आता मी इथून ओपनमधूनच जाणार आहे. तर बघा, आपल्याला जो बदल झालेला आहे तो अगदी स्क्रीनवरच दिसत आहे, तो म्हणजे स्टॉक नोंदणी करा. मग स्टॉक नोंदणी करा म्हणजे आपल्याला 6 महिने तर 3 वर्ष गरोदर, स्तनदा आणि 3 ते 6 वयोगटातील बालकांचा गरम ताजा आहार आहे. तर एवढ्या सगळ्यांचा आपल्याकडे स्टॉक असतो. आता कदाचित आपण रजिस्टरमध्ये लिहित होतो, तर आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपण THR बालकांना देत होतो ऑनलाईन, तर आता त्याचा स्टॉक देखील इथं तुम्हाला दिसणार आहे. तर आता हे मॉड्यूल आपण बघून घेऊ की याच्यात नेमका काय बदल आहे. तर बघा, याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होणार. आता हे याच्यावर डार्क आहे म्हणजे टेक होम रेशन म्हणजे THRचं पेज हे ओपन झालेलं आहे. मग इथं जर तुम्ही पाहिलं तर पहिला आकडा तुम्हाला पहिलंच तुम्हाला दिसत आहे की स्टॉक रिक्वायर्ड पॉकेट्स, म्हणजे हे 6 महिने तर 3 वर्ष वयोगट गरोदर स्तनदा म्हणजे हा THRसाठीचा आहे. तर मग तुम्हाला रिक्वायर म्हणजे तुमची मागणी आहे की किती पाकिटांची तुमची मागणी, म्हणजे तुमचे बेनिफिशरी टाईप म्हणजे गरोदर, स्तनदा आणि मुले. बघा, इथं हे 3साठी आपला हा आकडा असेल. तर तुमचा स्टॉक रिक्वायर्ड पॉकेट म्हणजे तुम्हाला तुमची ही डिमांड आपण म्हणतो किंवा मागणी म्हणतो, एवढी आपल्याला अपेक्षित ही आपली मागणी असणार आहे. त्याच्यानंतर 2 नंबरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे स्टॉक रिसीव्ह पॉकेट्स, म्हणजे तुम्ही किती पाकिट रिसीव्ह केले किंवा किती तुम्हाला उपलब्ध झाले. आपला THR उतरवला जातो तेव्हा आपण किती घेतो तो ते आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर स्टॉक डिस्ट्रीब्यूट पाकिट, मग आपण आधी रिक्वायर आपली मागणी असेल, त्याच्यानंतर आपल्याला किती प्राप्त झाला तर ते तुम्हाला खाली दाखवतेच, आणि त्याच्यानंतर डिस्ट्रीब्यूट पॉकेट. तर मग आता तुम्ही इथं बघून घ्या, हे आकडे दिसत आहेत, त्याच्या खाली आपल्याला जायचं आहे. आता आपण टेक होम रेशनचंच पाहत आहोत, THRचं. तर बघा, हे तुम्हाला प्लसचं चिन्ह दिसत आहे, चार लाईनिंग आणि प्लसचं चिन्ह दिसत आहे. ते बघा, ॲड THR stock receive, याचा अर्थ होतो की आपण ज्यावेळेस THR घेणार, जेव्हा आपल्याला THR आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये उतरवला जाईल तर त्यावेळेस आपल्याला इथं याच्यावर क्लिक करायचं आहे, ते पण तुम्हाला दाखवते. तर बघा, अशा पद्धतीनं त्याच्यावर क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. मग आता इथं दिलेलं आहे तुम्हाला बेनिफिशरी टाईप. बघा, आता बेनिफिशरी टाईप मग आधी तुमचं गरोदर स्त्री, स्तनदा माता आणि त्याच्यानंतर 6 महिने तर 3 वर्ष बालके आणि त्याच्यानंतर कमी वजनाचे बालकं आणि जर किशोरवयीन मुली असतील तुमच्याकडे शाळाबाह्य जर आहार आला असेल तर. आता हे सगळं आहे आपल्याला स्टॉक रिसीव्ह, म्हणजे ज्यावेळेस अंगणवाडी केंद्रामध्ये 6 महिने तर 3 वर्ष वयोगटातील बालके, स्तनदा माता, गरोदर माता, त्यानंतर सॅमच्या तीव्र कमी वजनाच्या बालकं म्हणजे हे कमी वजनाची बालकं आणि किशोरवयीन मुली यांचा ज्यावेळेस आहार उतरेल, जेवढे आता समजा माझ्या गरोदर माता ह्या 7 आहेत, 7चा माल आला, स्तनदा माता पण माझ्याकडे 7 आहेत, 7चा आला, त्याच्यानंतर 6 महिने तर 3 वर्ष वयोगटातील बालकं माझ्याकडे 25 आहेत, त्याच्यानंतर कमी वजनाचे बालकं माझ्याकडे 2 आहेत आणि किशोरी माझ्याकडे 0 आहेत. असा माल ज्यावेळेस उतरला जाईल म्हणजे ज्यावेळेस प्रत्यक्षामध्ये आपल्याकडे येईल, हे भरल्यानंतर मग आपल्याला इथं खाली स्टॉक रिसीव्ह डेट हे सगळं भरल्यानंतर मग आपल्याला खाली यायचं आहे आणि इथं आपल्याला दिनांकावर क्लिक करायचं आहे. मग तो कुठल्या तारखेला आला, मग समजा आता तुम्हाला 1 तारखेला असेल तर तुम्ही 1 तारखेला क्लिक करून इथं ओके करायचं, म्हणजे तुमची इथं तुम्ही बघू शकता तारीख येईल. पण हे बटन तुमचं, हे जे खालचं बटन आहे तुमचं, हे ॲड स्टॉक केव्हा येईल, ज्यावेळेस माझे वर आकडे भरलेले असतील आणि त्यावेळेस. वाटल्यास आपण एक डेमो म्हणून तुम्हाला दाखवते देखील, इथं आपण आकडे टाकून घेऊ. बघा इथं फॉर एक्झाम्पल 7 आहेत, स्तनदा माता 7 आहेत, मुलं 25 आहेत आणि त्याच्यानंतर तीव्र कमी वजनाचे बालकं 2 आहेत आणि किशोरवयीन मुली 0 आहेत. तर 41 टोटल आकडा आला आणि त्याच्या बघू शकता तुम्ही की माझी तारीख पण सिलेक्ट झाली. आणि आता मग ॲड स्टॉक म्हणायचं आहे. ज्या वेळेस अंगणवाडी केंद्रामध्ये हा आहार उतरवला जाईल आणि जेवढा उतरवला जाईल, बघा आपली मागणी असेल, मागणीनुसार जर आला असेल तर तेच आकडे आपल्याला टाकावे लागतील, परंतु मागणीपेक्षा कमी जर असेल तर जे म्हणजे तुमची जी रिसिप्ट आपल्याला मिळते, जी पावती मिळते, तर ते पावतीवरचे आकडे आपल्याला इथं टाकायचे, तेवढे लक्षात घ्या. एवढं सगळं आता मी हे भरलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ॲड स्टॉक म्हणायचा आहे. परंतु आता तो सध्या एप्रिल महिन्याचा अजून स्टॉक आलेला नाही, ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपल्याला हे भरायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळेस आपण THR देतो तो डिस्ट्रीब्यूटमध्ये ऑटोमॅटिक हा येणार आहे किंवा ते ऑप्शन देखील ओपन होईल. परंतु सध्या आपल्याला एवढंच करायचं की ॲड THR stock receive, म्हणजे ज्यावेळेस आपण रिसीव्ह घेऊ, आपण ज्यावेळेस आपण तो आहार आपल्या ताब्यात घेऊ THR, तर त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीने फॉर्म भरून मग शेवट ॲड स्टॉकवर क्लिक करायचं आहे. दिनांक टाकायची, ज्या दिनांक आता मी 1 तारीख टाकली इथं बघू शकता तुम्ही. आता समजा तुमची आजची 16 तारीख आहे, अजून 16 तारखेपर्यंत आपल्याला THR हा आलेला नाही. मग भविष्यातील पुढच्या तारखेला ज्या तारखेला येतील, आता सध्या ते दाखवणार नाही, त्या तारखेला ज्या तारखेला येईल त्या तारखेला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्या तारखेला क्लिक केल्यानंतर इथं ओके करायचं आहे आणि ॲड स्टॉक म्हणायचं आहे. आणि त्यावेळेस आपल्याला हा संपूर्ण जो फॉर्म आहे तो संपूर्ण फॉर्म आपल्याला अशा पद्धतीने भरून घ्यायचा आहे. आता हे जे उदाहरण दिलं तर तुमचे हे आकडेवारी वेगळी असतील, जी असेल रिसीव्ह करत असताना पावतीवर तीच आकडेवारी इथं टाका आणि त्याच्यानंतरच तुम्ही इथं दिनांक सेट करा आणि नंतर ॲड स्टॉकवर क्लिक करा. आता माझा माल आलेलाच नाही, माझा आलेला नसल्यामुळे मी फक्त तुम्हाला हे दाखवलं, त्याच्यामुळे ॲड स्टॉकवर क्लिक करणार नाही. आता त्याच्यानंतर आपल्याला पुढचं बघायचं आहे ते म्हणजे आपल्याला बॅक यायचं आहे. बघा हा जो ॲरो असतो याच्यावरच जाऊन आपण बॅक येऊ शकतो. तर आता याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे SCM. आता याच्यासाठी आपल्याला याच्यावर क्लिक करावं लागणार. बघा याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर बघा तर तुमचं गरम ताजा आहाराचा अशा पद्धतीनं देखील सेम पद्धत आहे की ज्यावेळेस गरम ताजा, आता आमच्याकडे 3 ते 6 कच्चं धान्य येत आहे, अंगणवाडी केंद्रामध्ये आहार शिजवला जातो, त्याच्यामुळे ते ग्रॅममध्ये येतं. बघा इथं ग्रॅममध्ये, आणि ते THR जो असतो ते पॉकेट स्वरूपात आपल्याला येतं, म्हणून पॉकेटची संख्या टाकलेली आहे. आणि इथं मात्र ग्रॅममध्ये येतं, त्याच्यामुळे ग्रॅममध्ये आपल्याला टाकावं लागेल. बघा, इथं तुम्ही बघू शकता, तर आपल्याला ग्रॅममध्ये ते टाकावं लागणार. ज्यावेळेस स्टॉक आपण जेव्हा रिसीव्ह करू, तर आता रिसीव्ह आणि डिस्ट्रीब्यूट बघा तुम्ही इथं जर पाहिलं तर हे दोन प्रकारचं आहे. तर अशा पद्धतीनं आधी रिक्वायर म्हणजे आपली मागणी असेल, नंतर आपण प्रत्यक्षामध्ये उतरवू आणि त्याच्यानंतर डिस्ट्रीब्यूट आपल्याला ग्राममध्ये म्हणजे गरम ताजा अंगणवाडी केंद्रामध्ये शिजवला जातो. आणि त्याच्या खाली देखील आपण जर पाहिलं तर सेम पद्धतीने आता इकडे जर तुम्ही पाहिला हा THRचा आहे, तर इकडे जर तुम्ही पाहिला तर हा गरम ताजा आहारचा आहे. तर आपण गरम ताजा आहारच्या याच्यावर आता क्लिक करणार. तर इथं क्लिक केल्यानंतर इथं देखील तुम्हाला आकडा आहे, इथं फक्त तुम्हाला इथं एकूण आकडा टाकायचा आहे आणि तिथं आकडा टाकल्यानंतर इथं टोटल संख्या दिसणार. समजा आता इथं 39 मी आकडा टाकला तर 39ची टोटल तुम्हाला इथं दिसणार आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला तारीख इथं सेट करायची आहे. बघा, आकडा टाकल्याबरोबर इथं ॲड स्टॉक येईल. मग आता ज्या तारखेला तुमचा तो आहार उतरवला जाईल त्या तारखेला तुम्हाला त्याच्यावर क्लिक करून घ्यायचा आहे, ओके म्हणायचं आहे आणि ॲड स्टॉक म्हणायचं आहे. अशा पद्धतीनं हे आता आपल्याकडे हे मॉड्यूल आलेलं आहे. ज्या पद्धतीने THR आणि गरम ताजा आहार आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपला भरला जातो प्रत्यक्षामध्ये, आता त्याचं स्टॉक रजिस्टर देखील आपल्याकडे आलेला आहे. तर हा खूप सारा असा मोठा हा बदल झालेला आहे. आता आता आपण ॲरोचा उपयोग करून बाहेर येणार आहोत आणि त्याच्यानंतर जो दुसरा बदल आहे तर तो दुसरा बदल आपण जाणून घेणार आहोत. तर दुसरा बदल काय आहे? AWC स्थलांतर सुधारणे. तर बघा तुम्ही जर पाहिलं तर त्याच्यासाठी आपल्याला आणखीच्या चिन्हावर जावं लागणार आहे. आणखीच्या चिन्हावर गेल्यानंतर इथे ते तुम्हाला ऑप्शन सापडणार आहे. तर बघा अंगणवाडी स्थलांतर, तर बघा याच्यावर जर क्लिक केलं अशा पद्धतीनं पेज ओपन झालं की त्याच्यानंतर AWC migration बघा तुम्ही बघू शकता आता खूप सारा बदल झालेला आहे मॉड्यूलमध्ये देखील, आधी होत नव्हतं. तर बघा आता याच्यामध्ये तुम्हाला जे लाभार्थी या अंगणवाडी केंद्रातून त्या अंगणवाडी केंद्रात गेलेला आहे तर त्या लाभार्थ्यांसाठी ह्या केंद्रातनं त्या केंद्रात तर तुम्हाला मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे आणि याच्यावर क्लिक करायचं आहे. आता ते मी तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार. आता फक्त काय बदल झालेला आहे तेवढंच मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे. पुढे खूप सारी माहिती आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. फक्त हा बदल झालेला आहे एवढं सांगितलं. आणि त्याच्यानंतर आता आपण यापुढील बदल आहे तो म्हणजे PWवरून LMवर स्थलांतरित करण्यासाठी. तर बघा आपल्याला गरोदर माता ह्या मॉड्यूलमध्ये त्याच्यासाठी जायचं आहे. गरोदर माता मॉड्यूलवर क्लिक केल्यानंतर आपण बघा तुम्ही बघू शकता तर अशा पद्धतीने ते मॉड्यूल ओपन झाल्यानंतर आता आपण एखाद्या मातेचं उदाहरण घेऊ, अगदी शेवटची माता घेऊ. शेवटची माता घेतल्यानंतर आपल्याला या 3 डॉटवर जायचं आहे. 3 डॉटवर गेल्यानंतर आपलं स्तनदा माताकडे स्थलांतर करा, हे जे 2 नंबरचं ऑप्शन आहे याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, कारण की तो बदलच तो आहे की बघा PWवरून LM म्हणजे प्रेग्नंट वुमनवरून लॅक्टिंग मदर म्हणजे गरोदर मातावरून स्तनदा मातेवर स्थलांतरित करतानाचा बदल. त्याच्यामुळे आपण तीन डॉटर केल्यानंतर स्तनदा माताकडे स्थलांतरित करा याच्यावर आपण क्लिक करणार. याच्यावर क्लिक केल्यानंतर आता तुम्ही जर पाहिलं तर ह्या पद्धतीनं आता the enter बघा इथं क्लिक करायचं आहे तुम्हाला. आता हा बदल तर तुमचा झालेलाच आहे. बघा, गर्भधारणा 8वा महिना आहे, EDD 15/5/2024 व इथं देखील दिलेलं आहे. इथं डिलिव्हरी तारीख टाकायची आहे, पण त्याच्या तिथं तुम्ही पाहिलं the enter miscarriage, abortion or still birth, जर ह्यापैकी काही असेल तर इथं क्लिक करायचं आहे आणि तसं जर नसेल तर मग डायरेक्ट आपल्याला नेहमीप्रमाणे यायचं आहे. अगदी व्यवस्थित पहा, जर तुमचं मिसकॅरेज झालं असेल, ऑबॉर्शन झालं असेल किंवा स्टील बर्थ, जन्मल्याबरोबर बाळ मृत्यू होतं ते, असं तिन्ही कंडिशनमध्ये जर असेल तर इथं क्लिक करायचं आहे. जर तसं नसेल तर मग आपल्याला जिवंत जन्म आहे तर मग आपल्याला डायरेक्ट इथं डिलिव्हरी तारीख टाकायची आहे. डिलिव्हरी तारीख टाकून झाल्यानंतर मग इथं परत खाली ऑप्शन आहेत की मग घरी झालं का हॉस्पिटलमध्ये झालं, म्हणजे कुठल्याही हॉस्पिटलला असेल तुमचं, मग प्रायव्हेट असेल किंवा शासकीय असेल तर इथं दोनच शब्द दिलेले आहेत, होम आणि इथं इन्स्टिट्यूट, म्हणजे कुठलंही असेल मग तुमचं ते सरकारी प्रायव्हेट, मी तुम्हाला जे सांगितलं ते, तर तुम्हाला ज्याच्यावर असेल त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं इथं. आता समजा आता घरी झाली तर घरी, आता शक्यतोवर घरी डिलिव्हरी ही होतच नाही, तर आपला हा जो मुद्दा आहे तो खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्याला घरी डिलिव्हरी होऊच द्यायची नाही, तर आपल्याला इथंच ते क्लिक करावं लागणार आहे. त्याच्यानंतर मुलगी आहे का मुलगा, मग याच्यावर आपल्याला क्लिक करावं लागणार. जर मुलगी असेल तर मुलगी क्लिक करायचं, मुलगा असेल तर मुलगावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर चाइल्ड बर्थ वेट म्हणजे जन्माच्या वेळेस बालकाचं वजन इथं तुम्हाला टाकायचं आहे, उंची टाकायची आहे आणि सगळं केल्यानंतर मग पुढे जावर क्लिक करायचं आहे. मग पुढे अजून फॉर्म ओपन होणार, पण माझे आता सध्या एकही डिलिव्हरी माता नाही आहे. हा व्हिडिओ मी स्पेशल करणार आणि अगदी तुम्हाला तंतोतंत सांगणार. आता फक्त जो बदल झालेला आहे तेवढंच सांगितलं, कारण पुढे जा नंतर अजून बदल असणार आहे, पण माझ्याकडे सध्या डिलिव्हरी माता नाही, त्याच्यामुळे मी हे तुम्हाला सध्या दाखवू शकत नाही. पण हा सारा बदल झालेला आहे. पण मला असं वाटतं माझी एखादी माता डिलिव्हरी एवढ्या 15 दिवसात झाली की मी तुम्हाला हे दाखवणार की आपल्याला कशा पद्धतीनं पुढे जायचं आहे. पण सध्या जो बदल झालेला आहे तेवढा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यानंतर आता आपण बाहेर जाणार आहोत. त्याच्यानंतर 4 नंबरचा बदल देखील मी तुम्हाला सांगितला. डिलिव्हरी दरम्यान अतिरिक्त तपशील आपल्याला जो बदल झालेला आहे तो स्क्रीनवर काय काय माहिती भरायची हे तुम्हाला 4 नंबरचा तो बदल होता. आणि त्याच्या पुढचं हे प्रत्यक्ष मला लाभ उदाहरण असल्याशिवाय, कारण हे डेमो देता येणार नाही, याच्यासाठी प्रत्यक्ष उदाहरण पाहिजे. माझी एक माता आहे, तर जर ती एवढ्या 10-15 दिवसात झाली तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओच्या रूपाने अगदी सविस्तर एक मातेचं कशा पद्धतीने भरायचं हे प्रॅक्टिकली दाखवणार. पण सध्या झालेला बदल सांगितला. आणि त्याच्यानंतर 5 नंबर आहे आधार पडताळणी यादीवर आधार क्रमांक मास्क केलेला आहे. म्हणजे आता समजा तुम्ही आता ही तुमची गरोदर माता आहे, कुठलीही गरोदर माताला आपण क्लिक करू, इथं क्लिक करायचं आहे.
तर क्लिक केल्यानंतर आपल्याला जे पाहायचं होतं ते हे म्हणजे की आपल्याला ज्यांचे आधार व्हेरीफाय झालेला आहे तर त्यांचं जे नंबर आहे तो नंबर हाईड करण्यात आलेला आहे, म्हणजे फक्त शेवटचे अंक दिसणार आणि बाकीचा नंबर हा लपवण्यात आलेला आहे. तर एवढे बदल झालेले आहेत. आणि शेवटचा आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मायनर बग फिक्सेस, तर किरकोळ दोष निवारणे हे चालूच असतं. तर एवढे सारे बदल झालेले आहेत. तर त्याच्यातील जे मेन बदल आहेत ते म्हणजे स्टॉक रजिस्टर हे ज्यावेळेस THR उतरेल त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण अगदी व्यवस्थित फॉर्म भरून दाखवणार. त्याच्यानंतर 2 नंबरचा ऑप्शन आहे ते म्हणजे AWC स्थलांतर. आता एखाद्या अंगणवाडी केंद्राचं देखील उदाहरण घेऊन आपल्याला इकडचं तिकडे लाभार्थी कसं स्थलांतर करायचं हा देखील मी पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार, कारण की हे फक्त तुम्हाला मी काय बदल झाला हे सांगितलं, याच्यासाठी प्रत्यक्ष उदाहरण पाहिजे आणि मग ते तुम्हाला समजवता येणार. आणि त्याच्यानंतर 3 नंबरचा जो बदल आहे PWवरून LM व स्थलांतरित, म्हणजे प्रेग्नंट वुमनवरून लॅक्टिंग मदर म्हणजे गरोदरची स्तनदा स्थलांतर करत असताना आणि त्याच्यानंतर डिलिव्हरी दरम्यान जे बदल झालेले आहेत पूर्ण, तर याच्यासाठी हे दोन जे बदल आहेत 3 आणि 4 हा एकाच व्हिडिओमध्ये समजवला जाईल. आणि त्याच्यानंतर स्टॉक आल्यावरच व्हिडिओ होईल आणि AWC स्थलांतराचं उदाहरण मी पाहते आणि त्याचा देखील व्हिडिओ करेल. असे 3 व्हिडिओ परत तुम्हाला व्यवस्थित समजवून सांगेल आणि बाकीच्यांची गरज नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त तुम्हाला जे बदल झालेले आहेत ते मी ओरल म्हणजे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. आजच्या व्हिडिओ जर तुम्हाला व्हिडिओ आवडला आणि तुमच्या रिक्वायरमेंट असतील तर नक्कीच मी व्हिडिओ करेल. आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओचा उपयोग होतो का, तुम्हाला अपडेट समजला का, एवढं मात्र मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच नोंदवा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.